भारताच्या इतिहासात लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचा विक्रम प्रीतम मुंडेंच्या नावावर आहे. 2014मध्ये बीड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली होती. गोपीनाथ मुंडेंचं अकाली निधन झालं होतं आणि त्यानंतर कोण अशी चर्चा सुरू झाली होती. पंकजा मुंडे आमदार होत्या, राज्यात काम करत होत्या. अनेकांना वाटलं की राष्ट्रवादीकडून dhananjay munde पोटनिवडणूक लढवतील, पण ऐनवेळी शरद पवारांनी घोषणा केली होती की जर मुंडे घरातील व्यक्ती पोटनिवडणूक लढवणार असेल तर राष्ट्रवादी तिथे बीडमध्ये उमेदवार देणार नाही. आणि तिथेच चर्चा सुरू झाली होती ती प्रीतम मुंडेंच्या नावाची. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना pritam munde निवडणुकीच्या मैदानात उतरल्या. राज्यातील विधानसभा निवडणुकीसोबतच बीड लोकसभेची पोटनिवडणूक तेव्हा झाली होती आणि ठरल्याप्रमाणे राष्ट्रवादीने देखील उमेदवार दिला नव्हता, पण तिथे काँग्रेसने अशोक पाटील यांना उमेदवारी दिली होती. पण भावनिक लाट आणि कमजोर प्रतिस्पर्धी यामुळे pritam munde 6,96,000 इतक्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्या होत्या. आता हा झाला इतिहास. आता पाहूयात सध्या बीडमध्ये नक्की काय सुरू आहे. तर बीडमध्ये भाजपचा उमेदवार असेल हे निश्चित आहे. महायुतीच्या नेत्यांनी घेतलेल्या एका बैठकीमुळे इथलं चित्र हे बऱ्यापैकी स्पष्ट झाले. त्या बैठकीत भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी pritam munde याच खासदार होतील असा सूर धरला. त्यांचा मतदारसंघात संपर्क देखील चांगला आहे. बीडमध्ये रेल्वे आणण्याचं श्रेय प्रीतम मुंडेंना दिलं जात असल्याने मतदार देखील काही प्रमाणात खुश आहेत. पंकजा मुंडेंनीही वारंवार प्रीतम मुंडेंच्या उमेदवारीचाच आग्रह धरलाय. धनंजय मुंडेंनी तर प्रीतम मुंडेंना निवडून आणण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यामुळे सध्या बीड लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवार म्हणून pritam मुंडेच पहिली पसंती दिसत आहे. पण त्याबरोबरच बीडचा उमेदवार बदलणार अशी देखील चर्चा जोरदार सुरू आहे. सध्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजा मुंडे देश पातळीवर काम करतायत. त्यांचा परळी विधानसभा मतदारसंघ धनंजय मुंडेंकडे गेलाय. त्यामुळे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरवून राष्ट्रीय राजकारणात पाठवण्याचा पक्षाकडून विचार सुरू आहे. त्यामुळे उमेदवार मुंडेच असेल हे जवळपास ठरलंय, पण पंकजा की प्रीतम चिठ्ठीत नक्की कुणाचं नाव असेल त्यासाठी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. संभाव्य उमेदवार कोण? दुसरीकडे मवियामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट लढवणार असं दिसतंय, हे जवळपास निश्चित आहे. पण तिथे त्यांचा उमेदवार कोण हे मात्र अद्याप तरी ठरत नाहीये. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते अजित पवारांसोबत गेलेत. आमदार संदीप क्षीरसागर हेच एकमेव मोठे नेते तिथे पवारांसोबत आहेत. त्यामुळे बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांना शरद पवार मैदानात उतरवणार का ही देखील चर्चा होते. संदीप क्षीरसागर यांच्या आजी केशर काकू या बीडच्या 3 वेळा खासदार राहिले आहेत. दुसरं एक नाव म्हणजे जयसिंगराव गायकवाड, बीडचे 3 वेळचे खासदार. गोपीनाथ मुंडेंआधी ते 1998 ते 2009 पर्यंत बीडचे खासदार होते. ते माजी केंद्रीय राज्यमंत्री देखील राहिलेत. मधल्या काळात ते भाजपात होते. आता पुन्हा ते शरद पवार यांच्यासोबत गेलेत आणि बीडमध्ये सक्रिय झालेत. त्यामुळे राष्ट्रवादीकडून त्यांच्या नावाची देखील चर्चा होते. तिसरं नाव म्हणजे सर्वाधिक चर्चेतलं नाव आहे डॉक्टर नरेंद्र काळे. बीडमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय असलेलं पण फारसं माहीत नसलेलं नाव. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते पक्षात आहेत. सिनेट सदस्य, नगरसेवक, पक्षात डॉक्टर सेलचे अध्यक्ष असं त्यांनी राष्ट्रवादी संघटनेत काम केलंय. सध्या ते राष्ट्रवादी पदवीधर संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि ते जिल्ह्यात बऱ्यापैकी सक्रिय देखील झालेत. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते. शिवाय मनोज जरांगेंनी बीडमधून लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह होतोय. त्यांचीही वेगळीच चर्चा तिथे सुरू आहे. पण नेहमी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, मुंडे विरुद्ध पवार, मराठा विरुद्ध ओबीसी असाच संघर्ष बीडमध्ये रंगत आलाय. मात्र यावेळी दोन मुंडे एकत्र आलेत. शिवाय सोबतीला अजितदादा देखील आहेत. त्यामुळे चर्चा होते ती फक्त मुंडेंना नक्की लीड कोण देणार याचीच. या आधीच्या निवडणुकीचा विचार केला तर भाजपा विरुद्ध राष्ट्रवादीच असा सामना इथे होतो. 2009, 2014, 2019 भाजपकडून मुंडे घरातील व्यक्तीच उमेदवार राहिलाय, तर राष्ट्रवादीकडून स्ट्रॉंग मराठा चेहरा उमेदवार दिला गेलाय. मुंडेंनीच घडवलेले नेते जिल्ह्यात आहेत, जे कधी भाजपात येतात तर कधी राष्ट्रवादीत जातात. त्यामुळे ऐन निवडणुकीत मराठा विरुद्ध वंजारी हा मुद्दा दबक्या आवाजात प्रचारात इथे उकरला जातो. मागील निवडणुका पाहिल्या तर 2009मध्ये भाजपकडून गोपीनाथ मुंडेंनी निवडणूक लढवली, तर विरोधात राष्ट्रवादीचे रमेश आडसकर उमेदवार होते. मुंडेंनी तेव्हा 1,40,000 मतांनी विजय मिळवला होता. 2014मध्ये गोपीनाथ मुंडे विरुद्ध सुरेश धस निवडणूक झाली, तिथेही त्यांनी 1,36,000 मतांनी विजय मिळवला. 2014मध्ये पोटनिवडणूक प्रीतम मुंडेंनी जिंकली, तर 2019मध्ये pritam munde विरुद्ध बजरंग सोनावणे अशी लढत झाली, तेव्हा प्रीतम मुंडेंचा 1,68,000 मतांनी विजय झाला होता. मागच्या निवडणुकीत प्रीतम मुंडेंना आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक लीड मिळालं होतं, कारण तिथे सुरेश धस, भीमराव धोंडे असे दोन आमदार भाजपचे होते. त्यामुळे यावेळी सुरेश धस पुन्हा ती किमया करणार का अशी देखील चर्चा आहे. तशी तयारी देखील सुरेश धस यांनी सुरू केली आहे. विधानसभेचं गणित काय? बीडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी भाजपचे 2, राष्ट्रवादीचे 3 आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा 1 असे आमदार आहेत. गेवराईमध्ये भाजपचे लक्ष्मण पवार, माजलगावमध्ये राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके, बीडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत. आष्टीमध्ये राष्ट्रवादीचे बाळासाहेब आजबे, केजमध्ये भाजपच्या नमिता मुंदडा, तर परळीत मंत्री dhananjay munde हे आमदार आहेत. त्यामुळे आमदारांचं संख्याबळ पाहिलं तर कागदावर भाजपच्या उमेदवाराचं पारडं निवडणुकीत जड असेल, पण प्रत्यक्षात भाजप उमेदवारासाठी मित्रपक्षाच्या आमदारांकडून काम होतं का ते पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मतदारसंघातील प्रमुख नेते कोण? बीड जिल्हा हा तसा ऊसतोड कामगारांचा जिल्हा ओळखला जातो, तसाच तो नेत्यांचाही जिल्हा मानला जातो. बीडमध्ये घरोघरी नेते सापडतील असं गमतीत म्हटलं देखील जातं. त्यामुळे बीड लोकसभा निवडणुकीत प्रभाव पाडणारे काही महत्त्वाचे नेते आहेत, जे निवडणूक एकतर्फीही करू शकतात आणि निवडणूक पडद्यामागे फिरवू देखील शकतात. त्यातील सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे dhananjay munde. सध्या बीडचे पालकमंत्री आहेत. बीडमध्ये त्यांच्या पक्षाचे 3 आमदार आहेत आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे मुंडेंचा विजय हा एकतर्फी होण्यासाठी धनंजय मुंडेंची मोठी मदत होणार आहे. शिवाय परळीत मतांचं विभाजन यावेळी होणार नाही असं चित्र देखील आहे. बैठकीत तर प्रीतम मुंडेंना निवडून आणण्याची जबाबदारीच dhananjay munde यांनी घेतली होती. दुसरं नाव म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे आपल्या एका शब्दावर महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघावर प्रभाव टाकू शकतात.
परळीत त्यांना dhananjay mundeंनी आव्हान दिलं असलं तरी बीड भाजपवर त्यांची चांगली पकड आहे. त्या स्वतः उमेदवार असतील किंवा बहीण pritam munde उमेदवार असेल, जर कुणी मदत केलीच नाही तर पंकजा मुंडे याच वन मॅन आर्मी बीडमध्ये आहेत. दुसरीकडे आष्टी पाटोदा शिरूरचा विचार केला तर याआधीही याच मतदारसंघातून प्रीतम मुंडेंना सर्वाधिक लीड मिळाली होती. तिथे यावेळी तसंच चित्र आहे. मुंडेंना मानणारा मोठा वर्ग इथे आहे. सुरेश धस हे मुंडे समर्थक मानले जातात. सुरेश धस म्हणतील तसं करणारे हजारो लोक या मतदारसंघात आहेत. सध्याचे राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब आजबे हे सुद्धा सुरेश धस यांच्या छुप्या पाठिंब्यावर निवडून आलेत अशी तिथे चर्चा आहे. त्यामुळे आष्टी पाटोद्यातून सुरेश धस हेच हुकमी एक्का मुंडेंसाठी ठरतील. शिवाय आजबेही अजितदादांसोबत आहेत, त्यांनाही युती धर्म पाळावा लागेल. बीड विधानसभा मतदारसंघ हा मुंडेंसाठी नेहमीच डोकेदुखी ठरलाय. निवडणूक एकतर्फी करायची असेल तर बीड तालुक्यात मोठी ताकद त्यांना उभी करावी लागणार आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्केंच्या माध्यमातून तिथे काम सुरू आहे. शिवाय जयदत्त क्षीरसागर यांचे दुसरे पुतणे योगेश क्षीरसागर अजितदादांसोबत आहेत. त्यामुळे तिथेही महायुतीची ताकद आमदार संदीप क्षीरसागरांना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकते. शरद पवारांच्या उमेदवाराला बीड तालुक्यातूनच मोठी मदत मिळू शकते. गेवराईमध्ये भाजपचा आमदार आहे. दुसरे प्रमुख विरोधक असलेले अमरसिंह पंडित हे अजितदादांसोबत आहेत. अमरसिंह पंडितांनीही बैठकीत प्रीतम मुंडेंना पुन्हा खासदार करण्याचा विचार बोलून दाखवला होता. त्यामुळे तिथेही मुंडेंचं पारडं जड असेल. बदामराव पंडित ऐनवेळी काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. केजमध्ये आमदार नमिता मुंदडा भाजपचे आहेत. भाजपची मोठी ताकद इथे आहे. शिवाय अजितदादांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यासारखे नेते या ठिकाणी आहेत. माजलगावमध्ये प्रकाश सोळंके राष्ट्रवादीचे आमदार आहेत. शिवाय भाजपचे RT Deshmukh, Ramesh Adaskar हे भाजपचे नेते तिथे वर्चस्व ठेवून आहेत. तर परळीत बहीण भाऊ एकत्र आल्यामुळे मुंडे बोले तैसे चाले असं वातावरण परळीत असणार आहे. शिवाय जिल्हा परिषद गटातही अनेक असे नेते आहेत जे निवडणुकीत 5 ते 10 हजार मतांचं गणित बिघडवू शकतात. त्यामुळे सध्या तरी निवडणुकीत मोठा प्रभाव टाकणारे नेते हे महायुतीकडे जास्त आहेत. तेच भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. तर शरद पवारांच्या उमेदवारासाठी पवारांविषयी सहानुभूती, जरांगेंचा फॅक्टर आणि महायुतीत झाली तर नाराजी या गोष्टी महत्त्वाच्या ठरू शकतात. pritam munde म्हणाल्या तसं नेते एकत्र आहेत, पण निवडणुकीतही एकत्र काम व्हायला हवं. तसं झालं तर निवडणूक बऱ्यापैकी एकतर्फी असेल. तर जर नाराजी नाट्य रंगलं किंवा पडद्यामागून दगा झाला तर मात्र पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडेंना चांगलीच खबरदारी घ्यावी लागणार आहे. आता नेत्यांची मोठी फौज पाठीशी असताना प्रीतम मुंडेंना मागच्या वेळी लीड देणारा आष्टी पाटोदा शिरूर जास्त लीड देतो की परळीत नाते जवळ आल्यामुळे जादूची कांडी फिरते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय ऐनवेळी भाजपच्या चिठ्ठीत कुणाचं नाव असेल त्याकडे तर महाराष्ट्राचं लक्ष असेल. त्यामुळे पंकजा मुंडे की pritam munde यानंतर बीडची लढत कशी होते, राष्ट्रवादीकडून म्हणजे शरद पवारांकडून कसा उमेदवार येतो त्यावर बरीच समीकरणं अवलंबून आहेत.
पण महायुतीने जर एकत्र तिथे लढत दिली तर मात्र यावेळेस लीड ही जास्त मिळू शकते. ती कोण देतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच बीड लोकसभा मतदारसंघाविषयी तुम्हाला काय वाटतं? pritam munde की पंकजा मुंडे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.